महोदय, खरं म्हणजे या मुंबईमध्ये जे केसेस वाढलेत आणि कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा जर फेलियर होत आहे, त्याचा मोठं कारण जे आहे ना ते ड्रग्ज आहे. प्लॅटफॉर्म असू द्या, रेल्वे स्टेशन असू द्या, प्लेग्राऊंड असू द्या, कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर गेलं तर ड्रग्ज कन्झ्युम करणारे आणि ड्रग्ज विकणारे ओपन आहे आपल्याला दिसत आहेत. माझा स्पेसिफिक दोन प्रश्न आहे.
प्लीज बसून बोलू नका.
एक, आपल्या उत्तरमध्ये आपण आपल्या अधिकारीचा, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, एक मिनिट. आपण आपल्या उत्तरमध्ये कौतुक केलं आपली अधिकाऱ्यांचं, त्यांनी एवढा मोठा साठा पकडलाय, ती चांगली गोष्ट आहे, त्यांना अभिनंदन. पण ज्यांना आपण पकडतोय त्यांना आपण MCOCच्या तर्फे कारवाई केली पाहिजे. खरं म्हणजे तुम्ही पकडता तो बेलनी बाहेर येतोय, तडीपार केला की ते परत हायकोर्टनी सुटतं. मग तुम्ही काय कन्झ्युम बीफ खाणाऱ्यावरती तुम्ही MCOC लावण्याचा विचार करत आहेत, या ड्रग्जवरती का नाही करत? ज्याला तुम्ही पकडला त्याच्यावरती MCOCनी तुम्ही कारवाई करणार का? एक. आणि दुसरा जे प्रश्न माझा असा आहे की हे ड्रग्ज कन्झ्युम करण्यामध्ये आपले कॉलेजचे आणि शाळेंची मुलं फार याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत. तर अख्ख्या मुंबईमध्ये एकही रिहॅब सेंटर नाही. तर मलाडमध्ये आमच्याकडे भरपूर शासनाची जागा आहे, तर मलाडमध्ये तुम्ही पहिला रिहॅब सेंटर या ड्रग्जसाठी उभारणार का? हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत आणि मला हे आहे की तुम्ही याचं उत्तर देणार.
महत्वाचे प्रश्न आहेत.